मुंबईमधील खासगी विना अनुदानित शाळांमधील शिक्षक हे अनुदान मिळावं म्हणून मातोश्री समोर आंदोलन करतायत. गेले 20 दिवस आझाद मैदानात उपोषण त्यांचं सुरू आहे. महापालिकेतील गटनेते स्थायी समिती सभागृहामध्ये या शाळांना अनुदान द्या असा निर्णय झाला होता. मात्र सर्व पक्षांचा पाठिंबा असताना सुद्धा आयुक्तांचा अनुदान देण्यास नकार असल्यानं शिक्षकांनी थेट मातोश्री गाठलं.
मुंबईतल्या विना अनुदानित शाळांचा प्रश्न जो आहे ते गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून हे आंदोलन जे आहे ते हे सगळ्या शिक्षक मंडळी करतायत. आज जे हे आंदोलन आहे ते थेट मातोश्रीच्या बाहेर, आपण जर पाहिलं तर मातोश्री बँड्रातलं कलानगरमधलं uddhav thackeray यांचं बंगला आहे. या बंगल्याच्या बाहेरच हे आंदोलन हे सगळे शिक्षक करताना पाहायला मिळतात. कारण साहजिकच आहे, आता साहेब तुम्ही तरी न्याय द्या अशा प्रकारचं बॅनर जे आहे ते त्यांनी या ठिकाणी लावलंय आणि त्यांची एकच मागणी आहे की विना अनुदानित शाळेला जे आहे ते अनुदान दिलं पाहिजे. गेल्या अनेक दिवसापासून आझाद मैदानावरती सुद्धा या सगळ्या महिला वर्ग किंवा शिक्षक हे सगळेजण जे आहे ते आंदोलन करत होते. आज मातोश्री बाहेरच आंदोलन करतायत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आज मातोश्री बाहेर आंदोलन करताय, साहजिकच गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित आहे, आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे, आज नेमकं इथं आंदोलन करताय,
गेले 22 दिवस आम्ही आझाद मैदानाला आंदोलनाला बसलेलो आहोत, पण कुठल्याही राजकीय लोकांनी आम्हाला सपोर्ट दिलेला नाहीये किंवा मराठी शाळा अनुदानावर आणण्यासाठी प्रयत्न करत नाहीयेत. आमचा शेवटचा पर्याय आम्ही साहेबांना भेटायला आलोय, पण वेळोवेळी येऊन देखील साहेबांची आम्हाला भेट झालेली नाही. तरी पण आम्ही आमची दखल घ्यावी यासाठी आम्ही इथे साहेबांच्या बंगल्याच्या समोर उभे राहिलेलो आहोत.
जे uddhav thackeray साहेबांची भेट घ्यायला आलेलो आहोत, निदान आम्हाला इथून अपेक्षा, कारण गेले 22 दिवस आम्ही BMC ऑफिसच्या समोर आझाद मैदानात आंदोलन करत आहोत, उपोषण करत आहोत, पण कोणी आमची दखल घेतलेली नाही, आम्हाला समाधानकारक उत्तर मिळालेलं नाही आहे. आता आम्ही इथे साहेबांच्या बंगल्याच्या समोर या आशेने आलोय की इथून तरी आम्हाला समाधानकारक उत्तर मिळेल. आता जर सत्ता शिवसेनेची आहे त्यामुळेच आम्ही इथे आलेलो आहोत. मराठीचं इतकं कौतुक केलं जातं, मग आमचा मराठी शिक्षकच का मागे? जर साहेबांनी इथून जरी सांगितलं की या शिक्षकांबद्दल न्याय व्हावा तरी आमचा तिकडे न्याय निवाडा होऊ शकतो आणि आम्ही शांत होऊ शकतो.
काय काय विनंती काय करताय uddhav thackeray?
फक्त आम्हाला अनुदान पाहिजे आणि महिला दिवस दिन निमित्त आम्ही इकडे आलेलो आहे. महिला बरोबर साहेब अन्याय नाही करणार हे आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
साहजिकच आहे, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी ह्या सगळ्या शिक्षक महिला ज्या आहेत या ठिकाणी uddhav ठाकरेंचं जे बंगला आहे, मातोश्री आहे, मातोश्रीच्या बाहेर बँड्रातल्या कलानगर या ठिकाणी जमलेले आहेत, आंदोलन करतायत. साहेब आम्हाला तरी आता तरी न्याय द्या आणि विना अनुदानित शाळांचं जे अनुदान आहे ते कुठेतरी आम्हाला द्या, अशी विनंती जी आहे ती या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन अरविंद सोबत विनायक डावरू, tv9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.